जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. सर्वांना आजच्या रात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुमच्या सर्वांसाठी एक बघा मी काय बनवले. बाहेर पडतोय पाऊस आणि मी बनवलेली आहे मका. म्हणजे मका मला ह्या पोरांनी बनवून दिलेली आहे. मकाची कणसं अशी आणली आणि ती उकडून घेतली मकाची कणसं. हा माझा पडलेला आहे पसारा इथं सगळा. ते कसं होतं, लिखाणकाम वगैरे सगळं करावं लागतं. अशा पद्धतीने लिखाणकाम करावं लागतं. तर हॉटेल म्हणल्यास नंतर, काम म्हणल्यास नंतर ना ह्या गोष्टी येतातच. चालू आहे सगळ्यांचं जेवण वगैरे, बऱ्याच लोकांचं येतं या ठिकाणी चालू आहे. टेबल चालू झालेले आहेत. आतल्या बाजूला पण टेबल आहे, इकडे फॅमिलीचे पण टेबल लागतीलच आता. असं काही नाही, होईल हळूहळू, आज ना उद्या, आज ना उद्या चालत असतं. आणि बाहेर पाऊस पडतोय, मी आलेलो आहे पावसात आणि पाऊस आता अशा पद्धतीने आहे. ह्या बाजूला गार्डन वगैरे बनवलेलं आहे छानपैकी. आणि तुम्ही म्हणता की गार्डन गार्डन, आपण काही कोणाची कॉपी करत नाही, कॉपी करायची गरज नाही. आपली कॉपी करतायत लोक बऱ्याच ठिकाणी. हो, गाड्या लागायला लागायला सुरुवात झालेली आहे. समोरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं, कुठे गेले रे, कुठे गेले? हां, इथं या बघा, या बघा, इथं इथं गाड्या लागायला सुरुवात झालेली आहे. मोठ्या गाड्या ज्या आहेत कंटेनर, त्या आता चार लागलेल्या आहेत. इथे एक टेलर लागलेला आहे पाचवा, आणि तिकडे एक गाडी लागलेली आहे, दिसते का अंधारात लांब? या बघा इथं. हां, तर अशा पद्धतीने चालू झालेलं आहे आता माझं <clears throat> हॉटेलचं शेड्यूल. आणि मी आहे हॉटेलवरती. हॉटेलवरती आहे. काही लोक रक्षाबंधनला गेली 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 ती गेली. आणि मग झालेलं आहे सर्वांचंच आता रक्षाबंधन वगैरे झालेलं आहे. मी ससे आणलेले आहेत, ससे पण खूप छान आहेत. माझ्याकडं सशांची पिल्लं पण आहेत, तुम्हाला पाहायचे असतील तर मी निश्चितपणे दाखवतो. हे माझ्याकडं ससे आहेत, सशांची पिल्ले आहेत, सशांना पिल्ले झालेले आहेत. हे पहा, अशा आतमध्ये पिल्ले पण आहेत. अंधार असल्यामुळे दिसत नाही. दिसत आहेत का? छोटी पिल्ले आहेत. दहा पिल्ले तयार झाले आहेत. किती? दहा. हे पहा, हे पहा, ते बाहेर निघते आत जाते, बाहेर निघते आत जाते. तर अशा पद्धतीने खूप पळाली, माझी चूक झाली त्यामुळे गेले पळून. आतमध्ये बसले तिथं बघा, दिसले? तर ठीक आहे, असू द्या, त्यांनाही भीती वाटत असेल. त्याच्यामुळे ही एंट्री आहे माझ्या हॉटेलची. वाटला आवडला व्हिडिओ तर लाईक करा. पाऊस पडतोय, पावसाचं छानपैकी मका बनवलेली आहे, मका खातायत सर्वजण, मी पण मका खातोय. किचनमध्ये काम चालू आहे, किचनचं पण काम चाललेलं आहे. या बाजूला असे सर्व कॅमेरे वगैरे सिस्टममध्ये चालू आहे.
चला तर मग अण्णांचं पण जेवण चाललेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट वाटलं तर करा, नाही वाटली तर नका करू. तर मी आता बसतो खुर्चीवरती आणि तुमच्या सर्वांसाठी तुम्ही पण अशी मस्त मक्याची डिश बनवून खा पावसा पाण्याचं. ठीक आहे, चला पुन्हा एकदा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी आहे, काही लोक म्हणत होते माझे व्हिडिओ येत नाही येत, मग काय झालं काय झालं असेल, निश्चितपणे सांगून जाईल किंवा सांगून माझं काहीतरी होईल, काळजी करू नका. <laughs> जलने वाले की दुआ आहे. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे.